नमस्कार, मी डॉक्टर शोभा अरुण उंचेगावकर, औरंगाबाद. श्रीकृष्ण याज्ञजिती विवाह.
सुरासुर
याज्ञजित हा या नावाचा सूर्यवंशी महापराक्रमी एक राजा अयोध्येस राज्य करीत होता. त्या राजाला अत्यंत रूपवान व गुणवान अशी याज्ञजिती नावाची एक कन्या होती. याज्ञजितीच्या प्राप्तीसाठी मोठमोठे राजपुत्र भगीरथ प्रयत्न करीत होते, परंतु तिने श्रीकृष्णाला वरण्याचा निश्चय केलेला असल्यामुळे ती प्रत्येकाला नकारार्थी उत्तर देत असे. आपणास श्रीकृष्णपती मिळावा म्हणून ती अहर्निशी तुळशीची सेवा करीत असे. सर्वव्यापी प्रभूलाही तिची मनीषा अंतर्दृष्टीने कळली. त्याबरोबर तो रथ तयार करून अयोध्येला आला आणि त्याने याज्ञजित राजाकडं याज्ञजिताची मागणी केली. तेव्हा राजा म्हणाला, तुझ्या दर्शनासाठी अनेक वर्ष तप करून सुद्धा तुझे दर्शन होत नाही, तो तू साक्षात मजकडे येऊन माझ्या कन्येची मागणी करीत आहेस, याबद्दल मला फार आनंद वाटतो. परंतु श्रीकृष्णा, मी एक दुर्धर पण केला आहे. माझ्याजवळ 7 अत्यंत मस्त बैल आहेत. त्या बैलांना जो एकाच वेळी व्यसन घालेल त्याला मी आपली मुलगी देण्याचा निश्चय केला आहे. मग आजपर्यंत कित्येक राजपुत्र त्या बैलांनी मारले, तेव्हा ते अवघड कार्य तू कसे करशील याची मला मोठी काळजी वाटते. श्रीकृष्ण म्हणाले, राजा, तू त्या संबंधाने मुळीच काळजी करू नकोस. मी तुझा पण जिंकल्यास ठीकच आहे, न जिंकल्यास आलो तसा परत जाईन, किंवा जे होईल ते निमूटपणे भोगीन. तू सेवकांकडून बैल येथे घेऊन ये. कृष्णाचे भाषण ऐकून राजाने आपल्या दूतांकडून बैल आणविले. बैल आल्याबरोबर तेथे 7 कृष्ण निर्माण झाले व त्यांनी एकाच वेळी 7ही बैलांना वेसणी घातल्या. कृष्णाचे ते अतुलनीय सामर्थ्य पाहून सर्वांना आनंद झाला. राजाने कृष्णाला आलिंगन दिले व मोठ्या समारंभाने याज्ञजितीचे कृष्णाबरोबर लग्न लावून दिले.
राजाचे लग्नात दिलेला आहेर घेऊन श्रीकृष्ण द्वारिकेस परतत असताना राजकन्येच्या प्राप्तीसाठी पूर्वी ज्या राजपुत्रांनी प्रयत्न केला होता ते सर्व आपापली फौज घेऊन श्रीकृष्णावर तुटून पडले. त्यावेळी श्रीकृष्णाचे त्या फौजाचे मोठे युद्ध सुरू झाले. ते वर्तमान अर्जुनाला कळताच तो कृष्णाच्या साह्याला आला व त्याने शत्रुसैन्याची दानादान केले. गरुडाला पाहून सर्प जसे पळत सुटावे किंवा सिंहाला पाहिल्यावर हत्तींचा समुदाय जसा पळून जावा, त्याप्रमाणे ते सैन्य अर्जुनाचा अनिवार्य मारा पाहून 10 दिशेत पळत सुटले. याप्रमाणे श्रीकृष्ण व अर्जुन विजयी होऊन मोठ्या थाटाने द्वारिकेत आले. जय श्रीकृष्ण.